नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 28 जनवरी 2025 रोजी मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री चैनसुख जी संचेती यांनी मलकापूर विधानसभा मतदारसंघाच्या सर्वसमावेशक विकासासाठी राज्याचे पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण मंत्री श्री शंभूराजजी देसाई तसेच बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मदत व पुनर्वसन मंत्री मकरंदजी पाटील यांच्यासोबत मंत्रालयात आयोजित बैठकीत चर्चा केली. चर्चेत मतदारसंघाच्या विविध विकास प्रकल्पांना गती देण्यासंदर्भात सविस्तर चर्चा झाली. सदर प्रकल्प तत्काळ पूर्ण करण्यासाठी सहकार्य करू असा विश्वास यावेळी दोन्ही मंत्री महोदयांनी दिला. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री यशजी संचेती व श्री सुशीलजी संचेती हे उपस्थित होते.